आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सावंतवाडी शहरातील एकमेव जत्रा म्हणून प्रसिद्ध असलेली राजघराण्याच्या स्मशानभूमीतील माठ्याची जत्रा गुरुवारी सात डिसेंबरला साजरी होणार आहे. राजेसाहेब खेमसावंत तिसरे यांच्या माठ्यात सकाळपासून धार्मिक विधी होणार असून दुपारपासून दर्शन सुरू होणार आहे. इतर जत्रा या रात्रीच्या भरतात, ही जत्रा सकाळी भरते. रात्री या जत्रोत्सवाची सांगता असते. राजश्री तिसरे खेम सावंत हे विद्याप्रेमी, विद्येची अभिरुची असलेले एकमेव राजा होते. दानशूर राजा म्हणून त्यांची ख्याती होती. त्यांनी अनेक लोकांना, देवस्थानांना जमिनी आणि रोख रकमा दिल्या होत्या. आज संस्थानात जी इनामं चालू आहेत त्यातील बरीच इनामे ही त्यांच्या काळातील आहेत. त्यांच्या काळातील एक उदाहरण म्हणजे प्रसिद्ध देवस्थान श्रीदेव आत्मेश्वर देवस्थान. हे देवस्थान त्यांच्या कारकिर्दीतील असून मंदिरासमोरील तळीला देखील जाज्वल्य इतिहास आहे. खेमसावंत राजश्री हे वयाच्या चौपन्नाव्या वर्षी पंचवीस सप्टेंबर इसवी सन अठराशे तीनला निवर्तले. माठेवाडा इथं संस्थानच्या पराक्रमी राजांची स्मारकं उभारण्याची परंपरा आहे. याला माठे असं संबोधलं जातं. या ठिकाणी राजेसाहेब, सती गेलेल्या राणीसाहेब यांच्या माठी आहे. या सर्वांची रचना वैशिष्ट्यपूर्ण असून प्रत्येक माठीची दैविकदृष्ट्या ख्याती आहे. स्त्री शक्तीचा जागर आणि संस्थांच्या वीरवंशजांची आठवण म्हणून माठ्यांच्या ठिकाणी जत्रोत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी असलेल्या भागीरथी देवी सावंत भोसले यांच्या माठीत सुहासिनी पूजा करतात. या ठिकाणी पूजा केल्यानं पुण्य मिळतं अशी श्रद्धा असल्यानं सुहासिनी या ठिकाणी दर्शनासाठी येतात. तिसऱ्या खेम सावंतांचे माठे हे दैविकदृष्ट्या प्रसिद्ध असून या ठिकाणी दरवर्षी जत्रा भरते. सावंतवाडी शहरासह आजूबाजूच्या गावातील लोक या जत्रोत्सवास आवर्जून येतात. जिल्ह्यातील इतर जत्रा या रात्रभर चालतात, मात्र ही जत्रा दिवसा भरते. संस्थांच्या वीरवंशजांचं स्मरण माठ्याच्या जत्रोत्सवात केलं जातं. सावंतवाडी शहरात होणारा हा एकमेव आणि ऐतिहासिक जत्रोत्सव आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.